नमस्कार. महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक 2 आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. मग ह्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ह्या टॉपिकमधील आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, त्याची व्याख्या, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती आणि आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचे महत्त्व हे घटक आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. त्याचबरोबर ह्याच टॉपिकमधील एक घटक अभ्यासलेला आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार, इंटरनॅशनल ट्रेड. आता आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय हे सुद्धा आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय त्याची व्याख्या अभ्यासलेली आहे, त्याचबरोबर आंतरप्रादेशिक व्यापार म्हणजे काय ही सुद्धा संकल्पना समजावून घेतलेली आहे आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराची आवश्यकता का आहे हे सुद्धा पाहिलेलं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या आंतरराष्ट्रीय व्यापार, इंटरनॅशनल ट्रेड ह्या संकल्पनेतील ह्या घटकातीलच एक उपघटक पाहणार आहोत, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व, इम्पॉर्टन्स ऑफ इंटरनॅशनल ट्रेड. आता आपण हे तिन्ही आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र असेल किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार असेल हे काय केलेल्या संकल्पना आपण अभ्यासलेल्या आहेत, तरी पण आपण थोडक्यात त्याची उजळणी इथं घेऊया. आता आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, तर एका देशातील वस्तू किंवा सेवा यांची इतर देशाबरोबर जो विनिमय होतो त्याच्याशी संबंधित असणारी अर्थशास्त्राची शाखा म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र होय. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, तर व्यापार म्हणजे काय, तर वस्तूंचा विनिमय किंवा गरज पूर्तीच्या दृष्टीने किंवा नफा प्राप्त करण्याच्या दृष्टीने दोन किंवा अधिक व्यक्ती असतील किंवा संस्था असेल यांच्यामध्ये होणारी जी वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण आहे त्यालाच काय म्हटलं जातं, व्यापार म्हटलं जातं. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, तर देशाच्या राजकीय सीमा ओलांडून जो व्यापार होतो त्याला काय म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय व्यापार. म्हणजे वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण किंवा व्यापार हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त देशामध्ये होतो त्याला काय म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय व्यापार असं म्हटलं जातं. मग त्याच्यामध्ये उदाहरणार्थ भारताचा व्यापार हा अमेरिका असेल, रशिया असेल, चीन असेल या देशांशी जर चालत असेल तर तो काय आहे, आंतरराष्ट्रीय व्यापार. मग आंतरराष्ट्रीय व्यापाराची आवश्यकता का आहे हे सुद्धा आपण काही मुद्द्यांच्या आधारे अभ्यासलेलं आहे. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व काय आहे ते काही मुद्द्यांच्या आधारे समजावून घेणार आहोत. बघा, तुम्हाला स्क्रीनवरती पहिल्यांदा काही मुद्दे दिसतील, हे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व आहे. बघा, त्याच्यामध्ये रोजगार पातळीत वाढ असेल, उत्पादनात सातत्य असेल, मक्तेदारीचे नियंत्रण असेल, उत्पादनात वाढ होते आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं, त्याचबरोबर उत्पादन पद्धतीत सुधारणा होते, श्रम विभागणी व विशेषीकरणाचे फायदे मिळतात, त्याचबरोबर आर्थिक संकटात मदत मिळते, किंमत पातळी स्थिर राहते, उपभोक्त्याचे समाधान वाढते, बाजाराची कक्षा रुंदावते आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढते आणि त्याचबरोबर तांत्रिक प्रगतीसुद्धा होते. हे काही मुद्दे हे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्वाचे आहेत. आता आपण प्रत्येक मुद्दा थोडक्यात समजावून घेऊ.
बघा, पहिला आहे श्रम विभागणी व विशेषीकरणाचे फायदे. आता आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्त्व आपण अभ्यासतोय. मग देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराला खूप महत्त्व आहे, म्हणजे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि दळणवळणाच्या साधनामध्ये वाढ झाल्यामुळे काय झालेलं आहे तर देशादेशातील परस्परावलंबित्व वाढत आहे. आणि जगामध्ये जर एका कोपऱ्यामध्ये जर बदल झाला, परिवर्तन झालं तर त्याची प्रतिक्रिया लगेच काय व्हायला लागलेली आहे, दुसऱ्या बाजूला किंवा दुसऱ्या टोकाला उमटत आहे. आणि त्यामुळं काय झालेलं आहे, कोणत्याही देशाला जर आपलं अंतर्गत धोरण ठरवायचं असेल तर काय करावं लागतं, ह्या आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विचार करावा लागतो. त्यामुळे प्रत्येक देशाला आंतरराष्ट्रीय व्यापार काय झालेला आहे आता महत्त्वाचा वाटत आहे. मग त्याच्यामध्ये श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचे सुद्धा फायदे मिळतात. Advantage of division of labour and specialisation. आता श्रम विभागणी म्हणजे काय, तर श्रम म्हणजे काय, तर कोणतं तरी ध्येय प्राप्त करण्यासाठी व्यक्ती जे शारीरिक बौद्धिक कष्ट करते त्याला काय म्हटलं जातं, श्रम म्हटलं जातं. किंवा आर्थिक किंवा मौद्रिक लाभाच्या अपेक्षेने केलेली कृती म्हणजे सुद्धा श्रम. आणि श्रम विभागणी म्हणजे काय, तर एखादं काम लोकांची आवड असेल, अभिरुची असेल, वय असेल, विशेष नैपुण्य असेल किंवा कौशल्य असेल यावर जर आधारित विभागलं गेलं असेल तर त्याला काय म्हटलं जातं, श्रम विभागणी म्हटलं जातं. आणि विशेषीकरण म्हणजे काय, स्पेशलायझेशन म्हणजे काय, तर विशेष प्रावीण्य किंवा विशेष कसब किंवा एखाद्या क्षेत्रातील विशेष प्रशिक्षण ह्याला काय म्हटलं जातं, स्पेशलायझेशन. मग आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे तर ह्या श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचे फायदे मिळत आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार हा कसा होतो, दोन किंवा अधिक देशामध्ये चालत असतो आणि त्यामुळं काय झालेलं आहे तर त्या व्यापाराची व्याप्ती वाढलेली आहे. प्रत्येक देश काय करत आहे, उपलब्ध असणारी जी साधन सामग्री आहे ती लक्षात घेतोय, ती विचारात घेतोय आणि त्या साधन सामग्रीचा जेवढा वापर करता येईल तेवढा करतो, पर्याप्त वापर करतो किंवा तो वापर करण्यासाठी हे जे श्रम विभागणी आणि विशेषीकरण आहे याचा काय करत आहे, वापर करत आहे किंवा याचा अवलंब करत आहे. आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ही संकल्पना अभ्यासत असताना त्याच्यामध्ये अभ्यासलेला आहे. बघा, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये श्रम विभागणी आणि विशेषीकरणाची गरज असते हे त्यावेळेला पाहिलेलं आहे. म्हणजे कमी वेळामध्ये अधिक आणि दर्जेदार उत्पादन घेऊन मोठ्या प्रमाणावर काय करता येतात, उत्पादनाचे सर्व फायदे मिळवता येतात. त्यासाठी काय केलं जातं, श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचा अवलंब केला जातो. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बाजाराची कक्षा रुंदावते किंवा एक्सपेन्शन ऑफ मार्केट. बाजाराची कक्षा रुंदावते किंवा बाजाराचा विस्तार. आता आपण अभ्यासलं की काय झालेलं आहे, आंतरराष्ट्रीय व्यापार दोन किंवा अधिक देशामध्ये चालत असल्यामुळे व्यापाराची व्याप्ती वाढलेली आहे. त्यामुळं काय झालेलं आहे, व्याप्ती वाढल्यामुळे बाजारपेठांच्या कक्षासुद्धा रुंदावण्यास मदत झालेली आहे, म्हणजे बाजारांचा विस्तारसुद्धा झालेला आहे. बाजाराची व्याप्ती वाढल्यामुळे काय झालेलं आहे तर प्रत्येक देशाला आपल्या उपलब्ध नैसर्गिक साधन सामग्रीचा काय करता येतो, अधिकाधिक वापर करता येऊ लागलेला आहे. त्यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे उत्पादनात वाढ, इन्क्रीज इन प्रोडक्शन. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे तर उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे ज्या वस्तूंचं उत्पादन करणं कमी खर्चाचं आणि अधिक फायद्याचं असतं अशाच वस्तूंचं उत्पादन करण्यासाठी काय करतोय प्रत्येक देश श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचा वापर करतो. आणि विशेषीकरणामुळे काय झालेलं आहे तर आर्थिक आणि दर्जेदार उत्पादन घेऊन एकूण जागतिक उत्पादनामध्ये वाढ होत गेलेली आहे आणि उत्पादन वाढल्यामुळे उपभोक्त्यांना जास्तीत जास्त वस्तूंचा उपभोग घेता येऊ लागलेला आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे, उपभोक्त्यांच्या गरजा ज्या आहेत त्या पूर्ण होऊ लागलेल्या आहेत, उपभोक्ता जास्तीत जास्त वस्तू आणि सेवांचा उपभोग घेऊ लागलेला आहे. त्यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे उत्पादन पद्धतीत सुधारणा, इम्प्रूव्हमेंट ऑफ प्रोडक्शन मेथड. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे, देशादेशात उत्पादन वाढीची स्पर्धा निर्माण झालेली आहे आणि त्या स्पर्धेमध्ये जर टिकून राहायचं असेल तर प्रत्येक देश उत्पादनामध्ये काय करतोय, नवीन नवीन शोध असतील, नवीन नवीन तंत्रज्ञान असेल त्याचा वापर करायला लागलेला आहे, अधिकाधिक उत्पादन करण्यासाठी प्रयत्न करायला लागलेला आहे आणि त्यामुळे उत्पादन पद्धतीत काय झालेलं आहे, नवसंशोधनाला चालना मिळालेली आहे. आणि ह्या नवसंशोधनाला चालना मिळाल्यामुळे उत्पादन पद्धतीतसुद्धा सुधारणा झालेली आहे, उत्पादन पद्धतीत सुधारणा घडून यायला लागलेली आहे. आणि आधुनिक पद्धतीनं जर उत्पादन केलं तर उत्पादनाचा सरासरी खर्चसुद्धा काय येतो, कमी येतो. म्हणून आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे देशातील रोजगार पातळी आणि उत्पन्न पातळीसुद्धा काय झालेली आहे, उंचावू लागलेली आहे. यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार महत्त्वाचा आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे तर उत्पादन पद्धतीत सुधारणासुद्धा होऊ लागलेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे रोजगार पातळीत वाढ, इन्क्रीज इन एम्प्लॉयमेंट लेवल. आता आपण बघितलं की उत्पादन पद्धतीत काय झालेले आहे, सुधारणा झालेली आहे, सुधारणा घडून यायला लागलेली आहे. त्याचबरोबर रोजगार आणि उत्पादनात सुद्धा काय झालेले आहे, वाढ झालेली आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे उत्पादन घटक एका देशातून दुसऱ्या देशामध्ये सहजपणे जाऊ शकतात. बघा, देवाणघेवाण होते, मग त्यामुळं काय झालेलं आहे, एक उत्पादन घटक आहे ते एका देशातून दुसऱ्या देशामध्ये काय होऊ लागलेले आहेत, सहजपणे जाऊ लागलेले आहेत आणि त्यामुळे उत्पादन घटकांची गतिशीलता सुद्धा वाढलेली आहे. मग गतिशीलता वाढल्यामुळं काय झालेलं आहे तर एकूण रोजगार पातळीत सुद्धा वाढ झालेली आहे. बघा काय झालं तर उत्पादन घटकांची देवाणघेवाण म्हणजे एका देशातून दुसऱ्या देशात सहजपणे जाऊ लागलेले आहेत, त्यामुळे उत्पादन घटकांची गतिशीलता वाढलेली आहे आणि गतिशीलता वाढल्यामुळं एकूण रोजगार पातळीत सुद्धा काय झालेले आहे, वाढ झालेली आहे. आणि एकूण रोजगार पातळीत वाढ झाल्यामुळं काय झालं तर लोकांच्या उत्पन्न पातळीत सुद्धा वाढ झालेली आहे.
म्हणजे देशाची जर निर्यात वाढलीच तर देशाला मोठ्या प्रमाणात काय झालेलं आहे, परकीय चलन प्राप्त होऊ लागलेलं आहे, परकीय चलन प्राप्त होत गेलेलं आहे आणि त्यामुळे देखील देशाच्या एकूण उत्पन्नात भर पडायला लागलेली आहे. बघा, आणि निर्यात वाढविण्यासाठी मोठ्या प्रमाणात काय केले जाऊ लागलेले आहे, गुंतवणूक केली जाऊ लागलेली आहे आणि त्यातून काय होतं तर रोजगाराच्या अधिकाधिक संधी निर्माण होत गेलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं देशातील जी रोजगार पातळी आहे किंवा उत्पादन पातळी आहे तर ती काय झालेली आहे, उंचावू लागलेली आहे, त्या रोजगार पातळीमध्ये वाढ होऊ लागलेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे उपभोक्त्याचे समाधान वाढते, Increase in satisfaction level of consumer. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं काय झालेलं आहे तर विशेषीकरण आणि श्रम विभागणीच्या तत्वाचा अवलंब होऊ लागलेला आहे, हे आपण सुरुवातीला बघितलंच. तर त्यामुळं विशेषीकरण किंवा श्रम विभागणी या तत्वांचा अवलंब केला जाऊ लागल्यामुळं कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन होऊ लागलेलं आहे. काय झालेलं आहे तर कमी खर्चात अधिकाधिक उत्पादन घेऊ लागलेले आहेत किंवा होत आहे आणि त्यातून ज्या वस्तूंचं उत्पादन देशात होत नाही अशा वस्तूंची आयात केली जाऊ लागलेली आहे आणि त्यामुळे उपभोक्त्यांना कमीत कमी जास्तीत जास्त कमी किमतीत काय झालेलं आहे, ज्या वस्तू म्हणजे स्वदेशामध्ये ज्या वस्तूंचं उत्पादन केलं जात नाही त्या वस्तू काय केलेल्या आहेत, आयात केल्या, दुसऱ्या देशातून आयात केली जाते, त्या वस्तू आणि सेवांची आयात केली जाते आणि त्यामुळे उपभोक्त्यांना काय झालेलं आहे तर कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त वस्तूंचा उपभोग घेता येऊ लागलेला आहे आणि उपभोग घेता येऊ लागल्यामुळं त्यामुळं उपभोक्त्यांचं काय झालेलं आहे इथं समाधान वाढलेलं आहे. हा एक आंतरराष्ट्रीय व्यापाराचा फायदा आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आर्थिक संकटात मदत, हेल्प इन इकॉनॉमिक्स क्रायसिस. आता बघा, बऱ्याच वेळेला देशामध्ये काय होतं तर अतिवृष्टी असेल, महापूर असेल, दुष्काळ असेल, भूकंप असेल, यासारखी जी नैसर्गिक आपत्ती निर्माण होते त्यामुळं काय झालेलं आहे तर उत्पादनामध्ये घट होते. म्हणजे आर्थिक ह्या जी नैसर्गिक संकट आहे ते उद्भवल्यामुळं काय झालेलं आहे तर उत्पादनामध्ये घट होते. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या माध्यमातून जर इतर देशातून जी आवश्यक म्हणजे अत्यावश्यक वस्तूंची जर आयात केली, अत्यावश्यक वस्तू व सेवांची जर आयात केली तर काय झालेलं आहे त्या तर उद्भवलेली जी नैसर्गिक परिस्थिती आहे त्याच्यावर काय करता येऊ शकते, मात करता येते. म्हणजे जे नैसर्गिक आपत्ती निर्माण होतात त्याच्यामुळं काय झाले तर उत्पादनामध्ये घट होते आणि त्यावेळेला जर आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या माध्यमातून जर अत्यावश्यक वस्तू आणि सेवांची जर आयात केली त्यामुळं काय झालेलं आहे त्या परिस्थितीवरती मात करता येते. म्हणजे जे ते संकट आहे त्याच्यावरती काय होते, मदत मिळू शकते. त्यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मक्तेदारीचे नियंत्रण, कंट्रोल ऑफ मोनोपोली.
बघा, आता मक्तेदारी म्हणजे काय याच्यावरती सविस्तर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. मक्तेदारी म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, चॅनलवरती तो व्हिडिओ आहे. आता इथं थोडक्यात त्याची माहिती घेऊया. मक्तेदारीचे नियंत्रण. आता मक्तेदारीची थोडक्यात आपण इथं व्याख्या समजावून घेऊ. आता मक्तेदारी म्हणजे काय, मोनोपॉली म्हणजे काय, तर ज्या बाजारात एकच उत्पादक, बघा ज्या बाजारामध्ये एकच उत्पादक किंवा विक्रेता असतो आणि त्याच्या उत्पादनाला स्पर्धा करणारे उत्पादन किंवा पर्यायी वस्तू त्या बाजारात नसते, त्या बाजाराला काय म्हटलं जातं, मक्तेदारी असं म्हटलं जातं. म्हणजे जी वस्तू आहे त्या वस्तूचं उत्पादन करून तिचा पुरवठा बाजारात आणण्याचा आणि विक्री करण्याचा अधिकार एकाच व्यक्तीला किंवा एकाच उद्योग संस्थेला असतो आणि बाजारामध्ये विक्रीसाठी आणलेल्या वस्तूला पूर्ण पर्याय असू शकेल अशी वस्तू बाजारामध्ये नसते, त्या स्थितीला काय म्हटलं जातं, मक्तेदार असं म्हटलं जातं. मग आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे, तर मक्तेदारीचे नियंत्रण. म्हणजे उत्पादकामध्ये जी स्पर्धा निर्माण होते, आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे उत्पादकामध्ये काय होते, स्पर्धा निर्माण होते आणि प्रत्येक उत्पादक काय करत असतो, स्पर्धेत टिकून राहण्यासाठी किंवा दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्न करीत असतो आणि त्यामुळे विशिष्ट उत्पादनामध्ये एखाद्या उत्पादकाची मक्तेदारी तिथं काय होत नाही, निर्माण होत नाही. त्यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे उत्पादनात सातत्य. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे, तर वस्तूंच्या आयातीबरोबरच कच्च्या मालाची देखील आयात करता येऊ लागलेली आहे. त्यामुळे देशामध्ये कच्च्या मालाची टंचाई निर्माण होत नाही आणि जर झालीच तर त्याच्यावरती काय होऊ शकतं, जी इतर देशामधून कच्चा माल आयात केलेला आहे तो काय करतो, त्याचा वापर करून उत्पादनामध्ये सातत्य टिकवून ठेवता येतं. म्हणजे जी टंचाई निर्माण होते किंवा टंचाई निर्माण होण्याची परिस्थिती जर उद्भवली तर त्याच्यावरती मात करता येते. इतर देशामधून कच्चा माल काय करू शकतो, आयात करू शकतो आणि त्या कच्च्या मालातून काय करू शकतो, कच्चा माल आयात करून उत्पादनामध्ये सातत्य टिकवून ठेवता येते. यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे किंमत पातळी स्थिर राहते, स्टॅबिलिटी इन प्राइस लेवल. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे, तर एखाद्या देशामध्ये जर विशिष्ट वस्तूची मागणी वाढली तर इतर देशातून वस्तूंची आयात करून ती मागणी आणि पुरवठा यांच्यामध्ये काय करता येतो, समतोल राखता येतो. म्हणजे जर एखाद्या देशामध्ये जर एखादी वस्तू असेल त्याची जर मागणी वाढली तर ती इतर देशातून काय केलं जातं, त्या वस्तूंची आयात केली जाते आणि जी मागणी आणि पुरवठा यांच्यामध्ये काय केला जातो, समतोल राखला जातो किंवा समतोल राखता येतो. त्यामुळे किंमत पातळीसुद्धा काय होते, स्थिर राहण्यासाठी हे आंतरराष्ट्रीय व्यापार महत्त्वाचे ठरते किंवा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये महत्त्व प्राप्त होत. त्यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार महत्त्वाचा आहे, किंमत पातळी स्थिर राहते. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे बघा, तांत्रिक प्रगती, प्रोग्रेस इन प्रोडक्शन टेक्निक.
आता यालाच उत्पादन तंत्रात प्रगती असंही म्हटलं जातं. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं काय झालेलं आहे, तर प्रगत देशामधून आधुनिक यंत्रसामग्री असेल, भांडवली वस्तू असेल किंवा तंत्रज्ञानाची आयात करता येते आणि त्या केल्या जाणाऱ्या आयातीमुळं काय झालेलं आहे, तर तशा प्रकारचंच तंत्रज्ञान देशामध्ये विकसित करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तेथून त्या देशाची तांत्रिक प्रगती होत आहे. आणि पुढचा पॉईंट आहे बघा, आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढतं, इन्क्रीज इन इंटरनॅशनल कोऑपरेशन. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं काय झालेलं आहे, तर वस्तू व सेवांच्या आयात निर्यातीबरोबरच इतर देशातील रूढी असतील, परंपरा असेल, संस्कृती असेल किंवा विचारांची देवाणघेवाण असेल, ते काय झालेलं आहे, तर देशादेशामधील संबंध वाढत जाऊन सहकार्याची त्यामधून काय झालेलं आहे, तर सहकार्यसुद्धा वाढीस लागलेलं आहे आणि त्यातून आंतरराष्ट्रीय सामंजस्य आणि एकात्मता निर्माण होण्यास मदत झालेली आहे. यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार महत्त्वाचा आहे. म्हणजे त्याच्यातून काय झालेलं आहे, आंतरराष्ट्रीय सहकार्य, आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं आंतरराष्ट्रीय सहकार्यसुद्धा वाढण्यास मदत झालेली आहे. बघा आपण त्याच बघा त्याच्याबरोबरच ॲडम स्मिथ असतील, डेव्हिड रिकार्डो असतील किंवा ओहलिन असतील, यासारख्या अर्थशास्त्रज्ञांनी काय केलेलं आहे, तर आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व सांगण्यासाठी त्यांनी वेगवेगळे सिद्धांतसुद्धा मांडलेले आहेत. म्हणजे त्यांच्या सिद्धांतातून काय केलेलं आहे, त्यांनी आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्त्वसुद्धा स्पष्ट केलेलं आहे. आता तुम्हाला थोडक्यात आजच्या व्हिडिओतून आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व काही मुद्द्यांच्या आधारे समजलं असेल. धन्यवाद.